मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच Kokancha Raider.
नमस्कार, आज आपण श्रावण सोमवार आणि या महिन्यातील हा दुसरा श्रावण सोमवार आहे आणि त्यासाठी आता आज आपण एक असं मंदिर पाहणार आहोत जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आणि ज्याची ख्याती आज जगभर पसरलेली आहे. तर हे मंदिर कशा प्रकारे आहे ते थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल. तर हे एकमेव असं मंदिर आहे ज्या मंदिरामध्ये दोन शिवलिंग आहेत. तर हे मंदिर आज आपण पाहणार आहोत आणि अणाव येथील हे मंदिर आज पाहण्यासाठी आज जात आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा. धन्यवाद.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील अणाव गाव आणि या निसर्गसंपन्न अशा या अणाव गावामध्ये आज आपण श्री स्वयंभू रामेश्वर मंदिर पाहणार आहोत. या मंदिराची वैशिष्ट्य असं आहे की एका मंदिरामध्ये दोन शिवलिंग आणि याचा इतिहास आज आपण जाणण्यासाठी या मंदिरात या महिन्यातील श्रावण सोमवार, दुसरा श्रावण सोमवार आणि त्यानिमित्त या ठिकाणी आज आपण जाणार आहोत. तर हे तुम्हाला जर मंदिर पाहायचं असेल तर तुम्हाला पणदूर तिठा म्हणजेच मुंबई गोवा हायवेवरील पणदूर तिठा या ठिकाणी ब्रिज खाली जाऊन जर तुम्ही गोव्यावरून किंवा सावंतवाडीवरून येत असाल तर आपल्या डाव्या साईडला पणदूर तिठा मिळणार आहे आणि त्या पणदूर तिठ्यावरून तुम्हाला तिथे जायचं आहे. पणदूर तिठ्यावरून 1 किलोमीटरवर तुम्हाला हे मंदिर पाहायला मिळणार आहे आणि अणावला जो जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याला लागूनच निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं हे श्री स्वयंभू रामेश्वराचं मंदिर आपल्याला पाहायला मिळणार आहे. खास धारावरनं हे मंदिर पाहण्यासाठी आज श्रावण सोमवार निमित्त गेलो.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत ते म्हणजे स्वयंभू रामेश्वर मंदिर अणाव येथे. आणि पावसाचं थोडंसं वातावरण अचानक झालं तरी आम्ही मोठी गाडी घेऊन आलेलो. तर आता आपण या ठिकाणी दर्शन घेणार आहोत आणि कशा प्रकारची या मंदिराचा इतिहास आहे तो पण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
या मंदिरात तुम्हाला दोन शिवलिंग दिसत आहेत. यामागचं कारण असं आहे की हे एक स्वयंभू शिवलिंग या ठिकाणी आधीच होतं आणि याचा इतिहास अजूनही कोणाला नक्की कधीचं असेल किंवा काय असेल याबाबत नक्की ठोस असा पुरावा सांगू शकत नाही. परंतु त्यानंतर या ठिकाणी दुसरे शिवलिंग स्थापन करण्यात आले आणि तिथपासून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील श्री स्वयंभू रामेश्वराच्या मंदिरामध्ये दोन नंदी आणि दोन शिवलिंग एका मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. चला तर आता आपण दर्शन करूया श्री रामेश्वराचं. पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला हे शिवलिंग पाहायला मिळालं आहे आणि त्याच्याच बाजूला एकाच गाभाऱ्यामध्ये दुसरं शिवलिंग या ठिकाणी आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. जगातील एकमेव मंदिर असे असेल ज्या ठिकाणी दोन शिवलिंग एकाच मंदिरात आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणूनच हे वैशिष्ट्यपूर्ण असं ते स्वयंभू रामेश्वराचं मंदिर अणाव या ठिकाणी आपण आज आपल्या सबस्क्रायबरलाच दाखवत आहोत. आणि त्यासाठीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून या ठिकाणी अनेक पर्यटक हे मंदिर, या मंदिराचं रहस्य जाणण्यासाठी नक्कीच येतील. खरं तर मंदिराचे पुजारी गुरव काका यांच्याशी बोलण्याची आणि व्हिडिओ करण्याची परमिशन घेत असताना त्यांना वेळ नसल्यामुळे आपल्याला बोलता आलं नाही.
आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकी दृष्टादृष्ट विजये. या ठिकाणी उपस्थित आहात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आज बरेच नवीन चेहरे आहेत, दर सोमवारी येणारे आहेतच, पण नवीन सुद्धा मंडळी आहेत, तर त्यांचं सुद्धा भरभरून स्वागत करूया. नवीन मंडळींसाठी जरा जोरदार टाळ्या. श्रावण महिन्यामध्ये पारायण करायचं, भजन करायचं, कीर्तन करायचं, म्हणजे लोकांना ते एक शुद्ध श्रवण ऐक होईल. लक्षात घ्या. आज 7 वाजता भजन आहे, श्रवणाचा काळ आहे, लक्षात घ्या. म्हणून रामदास स्वामी इकडे सुंदर शब्दात सांगतात, मंत्रेची वैरी मरे, मंत्रेची वैरी मरे, तो का वायाची बांधावी कट्यारे, रोग जाय दूध साखरे, रोग जाय दूध साखरे, तरी का निंब सेवा तैसा मनाचा मार न करिता, इंद्रिया दुःख न देता, मोक्ष असे आयता श्रवणाची माझी. कोण सांगतात? रामदास स्वामी.
श्रवणाने सहज मोक्ष प्राप्त होतो. मोक्ष म्हणजे मुक्ती, जन्म मरणातून मुक्ती नाही. ही जी गाठ आहे, जड आणि तत्व म्हणजे चैतन्य, याचा हा देह, या चैतन्याची गाठ या देहाशी पडली आणि तो झाला माणूस. मी मी म्हणतो ना, तो मी झाला. हा मीला सोडवायचं असेल तर श्रवण, शुद्ध श्रवण केलं पाहिजे. मग श्रवणाप्रमाणे आपण आचरण करतो, श्रवणाप्रमाणे आचरण करतो ना की नाही? बघा, मूकबधीर मंडळी असतात, मूकबधीर असतात, माहिती आहे ना? की मूकबधीर का होतात? त्यांचा बोलण्याचा प्रॉब्लेम नसतो, त्यांचा ऐकण्याचा प्रॉब्लेम असतो. ते सुख आहे, घर आहे सुख आहे की नाही? गाडी आहे सुख आहे की नाही? घरात मुलं आहेत सुख आहे, सासू सासरे आहेत सुख आहे, आनंदी आनंद आहे लक्षात. पण आपण आहे त्याच्याकडे लक्ष दे आणि नाही त्याच्याकडे लक्ष, नाही ते मिळत नाही म्हणून रडतो. मग आहे त्याचा आनंद नाही आणि ते मिळत नाही म्हणून काय करतो? रडतो. इकडेही रड आणि तिकडेही रड. म्हणून रड आणि डर आपल्याला रडले. मग हे सुख जे आहे हे सुख आपल्याच ठिकाणी आहे. सुख एवढं आहे ना, मग कसं द्यायचं? शरीराला मदत करायची, कोणाशी चांगलं बोलायचं, कोणाचं कौतुक करायचं, स्तुती करायची, दुसऱ्याचं भलं चिंतन करायचं, कधी जमलं तर कोणाला तरी मदत करायची, यथाशक्ती मदत करायची. काय जमत नसेल तर देवाकडे प्रार्थना करायची, देवा या सर्वांचं भलं करणे. केवढं मोठं आहे लक्षात घ्या. कोण म्हणतो का हो देवा यांचं भलं कसं कोण म्हणतो? कोण म्हणतो माझं देवा माझं भलं होणे याचं, अरे याचं भलं कर म्हणणं साधी गोष्ट नाही.
प्रवचन ऐकून कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. परत एकदा आपण दोन शिवलिंग एका मंदिरात कशा प्रकारे आहेत याचं शूटिंगमार्फत दर्शन घेऊ आणि श्री रामेश्वराचरणी असंच दुसऱ्यांचं भलं कर अशी प्रार्थना करू. पाहू शकतात दोन शिवलिंग. मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे आणि आता वाजले आहेत 7:30. एक 15 ते 20 मिनटं धारावरनं जायला लागतात आणि 20 मिनटं एक अर्धा तास जरा. दर्शन खूप सुंदर झालं. घाई गडबड असल्यामुळे आणि प्रसाद वाटप करायची वेळ असल्यामुळे त्याने आपल्याशी बोलायला त्यांना वेळ मिळाला नाही, परंतु त्यांनी सांगितलं की तुम्ही माहिती देऊ शकता. तर हे असं जगातील एकमेव असं मंदिर असू शकतं आणि जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहे, अणाव श्री स्वयंभू रामेश्वर मंदिर. तर या ठिकाणी तुम्ही नक्की या श्रावण महिन्यामध्ये व्हिजिट करा. तुम्हाला या मंदिराचा आजूबाजूचा परिसर खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. निसर्गाने नटलेलं असं हे मंदिर आपल्याला पाहायला मिळू शकतं. आणि या ठिकाणी महाशिवरात्रीमध्ये पण रथोत्सव वगैरे असतो आणि महाशिवरात्रीला पण भरपूर अशी गर्दी असते. तर सुंदर असा हा आजचा हा श्रावण सोमवार आणि या महिन्यातील दुसऱ्या श्रावण सोमवार निमित्त आपण स्वयंभू रामेश्वर मंदिर या ठिकाणी भेट दिली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि कमेंट खूप कमी येत आहेत, त्यामुळे लाईक आणि कमेंट नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे एकमेव असं एका मंदिरामध्ये दोन शिवलिंग असणारे मंदिर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून पर्यटक आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील हे मंदिर पाहण्यासाठी नक्की येतील. धन्यवाद.